हां.
मला अनुभव शेअर करायचे. मी पहिले 6 एक अनुभव माझे झालेत शेअर करून.
हो, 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 हो.
आणि आता हा अनुभव मला ना करायचा होता, पण मी बाहेर गेले होते, कालच आले.
अच्छा. हो का? मी पण तिथे बाहेरच होती ताई. ते
स्टेटस पाहिलं होतं तुम्ही कुठेतरी गाडीतनं पावसाचं वगैरे दाखवलेलं, म्हणजे असं स्टेटसला.
हां. <chuckles> अहो ताई इकडे सत्कार होता ना औरंगाबादला माझा.
होता तुमचं काहीतरी होतं टाकलेलं वगैरे तुम्ही.
हां, तर दिंडोरीच्या गुरुमाऊलींनी
अच्छा.
त्यांच्यातर्फे होता तो सत्कार.
हा हा हा.
म्हणून मग मी म्हटलं आता तिकडे जाते तर मग मला घेता नाही आले फोन कोणाचे.
हा, पाहिलं मी काल तुमचा स्टेटस, कारण मला दिसतो ना तुम्ही गाडी चालवत होता वगैरे.
हां, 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 हां.
हा.
बरोबर.
मला ना असं इतकं म्हणजे प्रॉब्लेम प्रॉब्लेम सारखं वर्ष झालं ना, हे तर जीवनात म्हणजे प्रत्येकांच्याच असतं, दुःख सुख सगळ्यांनाच चालत असतं काही ना काही.
हं.
आणि स्वामी सेवा करते, स्वामी आणखीन आपल्यावरती काहीतरी प्रसंग येतो तर आपण त्यातूनच बाहेर निघतो आपण. पण संकट काही पूर्ण होय म्हणजे झालं नाही माझं अजून ते काही.
बरोबर.
मी वर्ष सव्वा वर्ष झालं सेवा सोडली नाहीये.
अच्छा, सोडायचीच नाही ताई.
हा, मग मला दादा केंद्रे दादा सेवा देतात वगैरे खूप खूप काही काही म्हणजे असं माझ्यावरती झालेले म्हणजे आहेत, दादांना सगळं शेअर केलेलं आहे मी.
हं.
पण मला प्रचिती आली की मी तो अनुभव शेअर करतेच तुम्हाला.
अच्छा. हो, बरोबर. हां.
मोठ्याचे पण तुम्हाला 2-3 वेळा जॉब म्हणजे चेंज चेंज होत गेली ना, कुठून कुठे गेला, मी जिथे राहते तिथे लागली, परत बेंगलोरला गेला, परत आउट ऑफ इंडिया बाहेर गेला, त्याचेही सगळ्याचे जॉब मी जॉब शेअर.
हं. हो, हो. हं.
आणि मला आता म्हणजे असं एक संकट असं आहे ना, ते काही म्हणजे होईनच झाले पूर्ण, म्हणजे असं
नाही, होईल ते पण होईल ताई. तुम्ही आता अनुभव शेअर करताय ना. हॅलो.
हा हा, बोल.
आता अनुभव शेअर झाला ना तुम्हाला नक्की चांगला अनुभव येईल बघा.
आणि मग मी असंच विलासदादा आहेत ना गुरुमौलींच्या ह्याच्यामध्ये, ते हा मी 2 महिने झालं त्यांचं एक ग्रुपला म्हणजे असंच आलं होतं, तर मी आपलं बघावं म्हणून हा टच केलं, तर तो एक नवीनच ग्रुपमध्ये मी जॉईन झाली.
हो, हो. हं.
मग विलासदादांचे ते ग्रुपवरती येतात सगळं, म्हणजे कोण कोण प्रचिती आली की टाकतात वगैरे.
हं.
तसंच एका ताईंचं होतं बॉम्बेच्या, तर त्यांना फोन लावला की तुम्हाला कशी प्रचिती वगैरे आली, खूप छान सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा देत होते, असं म्हणजे किती छान तुम्ही वगैरे म्हणून.
हां, हां. हं. हं, हं, हं.
तर तसंच मी फोन लावला तर त्या मला ताई खूप उशीर बोलल्या आणि मला म्हणे ताई तुमच्यावर एवढे म्हणजे संकट वगैरे असे येतंय म्हणताय, तर तुम्ही असं करा, कुलदेवीचं तुम्हाला माहिती आहे का?
हं. हं. हो.
तर म्हटलं मला माहिती नव्हतं, आता 2 वर्ष झालं असं केंद्रे दादा बोलले होते की तुझ्यावरती असे प्रसंग येतात तर तू असं कुलदेवीचं कळलेस का, कुठे विचार, भावकीतलं कुणी सांगेल तुला जात असते.
हां, हां.
मग मला सांगितलं, मी तिथे गेली, दादांनी मला सवासणी वगैरे घाल आल्यानंतर तिथून म्हटले होते, सगळं पूर्ण केलं.
हं.
पण मला असं 3.5 जे असतात ना बघा, एक तुळजापूर, महालक्ष्मी कोल्हापूरची आणि सप्तशृंगीची वणी हे म्हणजे म्हणतात की त्याचं अर्ध स्थान आहे ठाणं आणि गडची.
हां. हां, हं. हां, हां.
तर ह्या 3.5 शक्तिपीठांमधले कोणती देवी हे तुला माहिती आहे का, असं त्या विचारलं. तर मग मला नाही माहिती.
अच्छा, अच्छा.
तर त्या म्हणे तू असं कर, कुलदेवीचं 5 उपवास कर.
हं. हां, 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 हां.
मी ना हे सगळ्यांसाठी आहे बरं का, खूप छान मला साक्षात म्हणजे ते हे झाले बरं का.
हं.
हा कुठल्या पण ताईला जर कुलदेवी माहित नसेल तर त्यांच्यासाठी आहे हा अनुभव.
हां, हां, हां. बरोबर. हां.
मला त्या ताई बोलल्या की तू ना 5 उपवास कर, तर म्हटलं ठीक आहे, 5 काय 7 करू, 5 लगेच होतील ना 1.25 महिन्यात.
बरोबर. हां.
महिन्यातले 4 मंगळवार लगेच होऊन जातील. म्हटलं जाऊ द्या, 5 काय 7 करते.
हां.
मग मी 7 उपवास करायला चालू केलं.
हां.
आणि मला मग मी आपलं असंच आणखीन एक माझी ग्रुपवरूनच एक ताई अशी म्हणजे सख्या बहिणी सुद्धा एवढ्या बोलत नसतील या,
अच्छा. <chuckles>
इतके म्हणजे काहीतरी आपलं स्वामींनी कुठेतरी म्हणजे भेट करून दिले की गेल्या जन्मातल्या बहिणी असतील, कोणत्याही मावशीचं नातं असेल, कशाचंही आईचं नातं असेल, काय माहिती नाही की इथे त्या ताई माझ्याशी म्हणजे अशा बऱ्याचशा सोलापूरच्या आहेत, कोणी असे ग्रुपवरल्या बरं का, भेट पण नाही झाली ना, व्हिडिओ कॉलमध्ये सुद्धा त्यांना पाहिलं नाही मी.
हां. हां, हां, हां.
आमचं इतकं बोलणं होते ना, त्याही मला शेअर करतात.
अच्छा, हां.
त्यांची 2 मुलगच आहेत त्यांना पण.
अच्छा, हं.
आणि त्या ताईंनी सांगितलं की मी त्यांना असं बोलले बघा, त्या ताईंनी मला उपवास करायला सांगितले, तर असं करा ते वगैरे बोललेत.
हां, हां, हां.
त्यांच्या जाऊबाईंचा काही प्रॉब्लेम होता वगैरे, कुलदेवीचं टाक करणार होते, असं काही काही त्यांनी मला शेअर केलेलं. मग मी त्या ताईंना सांगितलं, तर त्या ताईंना कोणीतरी असं बोललेलं वाटतं की त्यांच्या म्हणजे म्हणतात ना, कुठे काही भागात असं बोलतात की अंगात येते, काही भागात संचार म्हणतात.
हां, हां. हं. हो, हो, हो. बरोबर.
कोणीतरी सांगितलेलं की असं तुम्ही कुलदेवीचं जर माहित नसेल, त्यांना काहीतरी सासरचं काही माहिती नव्हतं कुलदेवी, तर त्या म्हणे की असे प्रॉब्लेम काही ना काही घरी प्रॉब्लेम होतात, तर मला कुलदेवीचं माहिती करण्यासाठी त्यांनी कुठेतरी विचारलेला प्रश्न.
हं.
तर त्यांनी सांगितलं की तुम्ही कुलदेवीचं माहित नाही ना, कुणाकुणाला दृष्टांत म्हणजे स्वप्नात येते देवी तर कळत नाही ना सकाळी उठल्यावर.
अच्छा. हो, हो, हो.
तर तुम्ही असं करा, 100 ग्रॅम तांदूळ घ्या आणि ते जर वाढले तर त्या देवीच्या नावावरनं ठेवायचं.
म्हणजे कसं, कसं?
100 ग्रॅम तांदूळ वजन करून बरोबर घ्यायचं आणि ते मंगळवारी ठेवायचं.
हां. आणि
मंगळवारी तर शुक्रवारी ठेवा देवापुढे असं वाटीमध्ये, नाहीतर कटोर म्हणजे असं प्लेट वगैरे काही तुम्ही घ्या, कटोरी असं.
देवीसमोर. हो, हो. हो, हो. हं.
आणि ते तांदळाला म्हणजे असं आपण ठेवलं की नाही तिथे पाया पडायचं, म्हणजे हात जोडून हे नमस्कार करायचा की माझी जर कुलदेवी, आता कोणत्या देवावर पहिलं करायचंय, कोणाला तुळजापूरचं पहिल्यांदा करायचंय, कोणाला कोल्हापूरचं नाव घेऊन करायचंय, ज्यांना जी इच्छा असेल पहिल्या देवीचं कोणत्या 4 देवींमधलं एक देवीचं नाव घ्यायचं आणि त्या देवीला बोलायचं की मला हा म्हणजे घरातली आपली परंपरा जी माहिती नाही, गेल्या म्हणजे सासू सासरे वडिलार्जित म्हणतात ना की जुने वडिलोपार्जित, त्यांना माहिती असेल नसेल तर ते आपल्याला काही माहिती नसतं ना, ते सांगत नाही ती.
हां, हां. हं. हां. हं. हं. हो, वडिलोपार्जित. हं. बरं.
तर आपल्याला माहिती करून घेण्यासाठी मला ही देवी जर माहित असेल तर माझं हे तांदूळ वाढतील.
ओह!
हां.
अच्छा.
आणि मला ही कुलदेवी माहीत पडू द्या आणि माझ्याकडून मान सन्मान होऊ द्या, माझ्या घरातल्या येणाऱ्या पिढीला पण माहिती पडेल म्हणून हे तांदळात मला साक्षात्कार करा आणि मला ह्याच्यात म्हणजे स्वप्नात दृष्टांत द्याल तर मला काही समजणार नाही, तर मला तांदळात द्या.
अच्छा. हां, हां, हां.
आमचे जास्त वाढले तर ती देवी म्हणायचं आपलं.
अच्छा. हां, हां.
मग त्या ताईंनी म्हणे की त्यांचं ना तांदूळ 100 ग्रॅम ठेवलेले त्याचं त्यांचं 7 का 8 ग्रॅम वरती वाढलं.
अरे बापरे!
हां, मग मला त्या तशा म्हटल्या, "ताई तुम्हाला पण माहीत नाही ना?" तर मी म्हटलं, "मला ना इतके स्वप्न पडायचे, इतके स्वप्न पहिले पडायचे." तर आमच्या घरातले म्हणायचे, "तुलाच कसं पडतात?
हं.
आम्हाला का नाही पडत? मिस्टर, मुलं वगैरे म्हणायचे. तर मी म्हणायची रोज स्वामी समर्थांना, की मला ना स्वप्न नका देऊ आता काही सुद्धा.
हां.
आमची ऐकत नाही ती कोण घरातली, मला नका देऊ.
हं.
म्हटलं मला देवी येणारच नाही माझ्या स्वप्नात, कुठली देवी माहीत नाही पडणार.
<chuckles>
तर त्या म्हटल्या, तुम्ही असं करा, तांदळाचं करा म्हटल्या, तुम्हाला की कुलदेवी माहीत नाही ना, तर तुम्ही तांदळाचं करा.
हं. हं, हं. हं.
तर मग काही एक दिवशी काय केलं, मंगळवारी मला त्या बरेच दिवस झालं बोलल्या होत्या, तर मी बाहेर गावी गेली.
हां.
म्हटलं हे कोण ट्राय करणार, वजन पण करायचं, ते बघायचं पण आहे ना. तर
आणि परत चेक करायला जायचं. <chuckles>
मग कुणी करणार नाही, मलाच करावं लागेल. तर मी म्हटलं ठीक आहे, बाहेरून आले की मी करते. मग मी एक दिवस काय केलं की इलेक्ट्रिक काटा घरात आहे तो मी घेतला आणि प्लेट वगैरे घेतली.
हं. हं.
प्लेटचं वजन केलं, झिरोवर करून ठेवलं प्लेटला आणि मग तांदूळ 100 ग्रॅम ठेवले आणि मी ते एका प्लेट म्हणजे फुलपात्र घेतलं आणि त्याच्यावर फुलपात्र झाकलं आणि फुल वगैरे पूजा हळदी कुंकू लावून केलं सगळं.
हां. अच्छा. हं.
आणि बोलली की मला देवी माहीत पडू द्या, वाढू द्या तांदूळ वगैरे, असं सगळं झालं माझं.
हं.
आणि परत ना मी ते तांदूळ मोजले, शुक्रवारी मोजायचे 3 दिवसानंतर.
अच्छा. हां, हां.
आणि शुक्रवारी तांदूळ मोजले तर ताई ना 104 भरले बरं का.
अरे वाह!
भरले, पण मी त्या ताईंना फोन करायला पाहिजे होता ना, की ताई आता हे मी मोजलं तर 104 भरलं आणि आता काय करू हे विचारायला पाहिजे होतं. पण मी त्यांचा फोन लावलाच नाही. परत म्हटलं 4 देवींचं चेक करायचं माझ्या डोक्यात ते राहिलेलं.
हां, हां, हां.
आणि मी परत काय केलं, आता चला आज ते तांदूळ एका कटोरीमध्ये ठेवलं भरून आणि दुसरे नवीन तांदूळ घेतले आणि परत ते ठेवले तांदूळ 100 ग्रॅम करून.
हां. हां.
शुक्रवार परत ते दुसरं तांदूळ ठेवलं आणि परत काय झालं ताई माझं, की एक तर ताईंना त्या फोन नाही लावला विचारायसाठी आणि मी कोल्हापूरचं नाव घेऊन महालक्ष्मीचं.
हं. बरोबर. हं. हां.
आता ह्याच्यात पण हे समजू द्या की किती होतंय म्हणून.
हां.
आणि परत मला ना असंच डोक्यात एकदम आलं की बसल्यानंतर या असं काय माहिती काय झालं, की माझ्याकडे 2 प्लेटा डीमार्ट मधल्या आहेत, तर त्याला मला बघायला पाहिजे की त्या किती वजनाच्या आहेत, त्या 50 ग्रॅमच्या आहेत की 70 ग्रॅमच्या आहेत त्या.
हं.
तर त्याच्यामध्ये 2 प्लेटा संगच घेऊन आले होते बरोबर, पण त्याचं वजन कमी जास्त ताई होतं.
हं. <chuckles> अच्छा. हां, हां, हां.
मग मला कन्फ्युजन झालं ना, अरे इथे तर ह्या दोन्हीचं पण 70 ग्रॅमची पण ही पण प्लेट 70 ग्रॅमची भरायला पाहिजे आणि ती पण भरायला पाहिजे. इथं 19-20चा फरक 1-2 ग्रॅमने कमी जास्त दाखवायला लागला. मग तांदूळ कसं मी धरायचं आता 104 झालेलं त्या प्लेटमधनं.
हं.
मी किचनमध्ये वर उचलून आणली ना ती प्लेट.
अय्या! <chuckles>
आमच्या खालच्या मजल्यावरती इलेक्ट्रिक काटा ठेवलेला तो तिथेच होता आणि मग मी प्लेट तिथेच ठेवायला पाहिजे होती, ती मी किचनमध्ये घेऊन आले.
हं.
आता काय करायचं, मग देवाला माफी मागून मी परतचं तांदूळ महालक्ष्मीचं नाही मोजलं ताई.
हां, हां.
मग मी काय केलं, जाऊ द्या आता मंगळवारचं झालं, शुक्रवारी बघितलं, शुक्रवारचं दुसरं ठेवलं महालक्ष्मीवर.
हं.
परत ना मी देवाला हात जोडले, म्हटलं मला ह्या प्लेटची गडबड आहे वाटते आणि मला माफ करा, मी आता परत नवीन अजून तांदूळ ठेवते.
हं.
ते तांदूळ सगळं किचनमध्ये आणून ठेवलं आणि एक फुलपात्र घेतलं, ते तिथेच इलेक्ट्रिक काटा आणि ते फुलपात्र तिथेच ठेवलं आणि दुसरं फुलपात्र घेतलं, त्याच्यामध्ये प्लेट पण घ्या म्हटल्या ताई त्या, आणि दुसरीकडं हा देवापाशी ठेवा, तिथे स्वामींच्या पुढे ठेवलं.
हं. हं. हां, हां. हं.
आणि ताई असं झालं की मी प्लेट 100 ग्रॅमचं ते वजन केलं, 57 ग्रॅमचं फुलपात्राचं वजन भरलं, झिरोवर केलं तर ते म्हणजे संपलं, त्याचं वजन संपून ना त्या फुलपात्राचं झिरो.
हं. हं. बरोबर.
मग 100 ग्रॅम तांदूळ घेतले, ठेवले ताई.
हं, हं.
आता 3 दिवसानंतर परत ते वजन बघायचंय ना आपल्याला.
हो, हो, हो.
तुळजापूरचंच नाव घेतलं ना, पहिलं सुरुवातीला तुळजापूरचं केलं तर तुळजापूरचं नाव घेतलं आणि ते मी परत ना ते तोलले ना तर 100 ग्रॅम भरायच्या ऐवजी ते 98 ग्रॅम भरले.
हं. अगो बाई!
हा, मग मी तर हळदी कुंकू त्यावेळेस तर पहिलं फुल पण ठेवलं होतं, तर त्या ताई म्हणे तांदळावर फुल नका ठेवू, बाजूला ठेवा.
मग?
तर मी फुल काही ते वाळलं तरी काही त्याचा कचरा पडत नसतो आणि हळदी कुंकू किती हो, थोडंसं असं करतो आपण, म्हणजे एक त्याच्यात काही पडत पण नाही एवढं असं.
हं. बरोबर.
मी फुलपात्र लावलं होतं, पहिलं टाकलं होतं थोडंसं त्या फुलावर असं, पण म्हटलं जाऊ दे आता फुल नको ठेवाय ताई म्हटले तर नाही ठेवलं.
अगदी बरोबर.
मग मी काय केलं, बाजूलाच ठेवलं, म्हटलं साईडला फुल आणि हळदी कुंकू असंच त्या फुलपात्राला लावलं होतं.
हं. हं.
तर परत जे मोजलं ना ताई 98 भरलं.
हं.
तर म्हटलं आता काय करायचं, हे कसं म्हणजे कन्फ्युजन झालं मला.
हं. हं.
100 ग्रॅमच्या वर तर गेलंच नाही, मी आता काय करू काय करू. मग त्या ताईंना फोन लावला तर त्या ताई कामात होत्या, त्यांनी फोन नाही उचलला.
हं.
मग देवपूजा तर झाली, आता दुसरं तांदूळ महालक्ष्मीचं ठेवायचं तर आता काय करायचं, त्या ताईंना विचारायला पाहिजे ना, गडबडी नको व्हायला. मग इलेक्ट्रिक काटा तिथे चालू पण, ते तांदूळ पण तिथेच, आणि एक तासांनी ताई गेले तर 101 वर गेला काटा.
बरोबर. हं. अरे बापरे!
हा, 101 वर गेला. तर मी तिथं म्हंटल बापरे, मी लगेच स्क्रीनशॉट घेतला, त्याचा फोटो घेतला आणि त्या ताईंना पाठवला.
हं.
मग त्या ताईंनी फोटो बघून परत ना म्हंटले की ह्यांचं काहीतरी गडबडीच दिसायला लागली, काहीतरी तांदळाचं काय झालंय काय कळेना.
हं.
म्हणून त्यांचा फोन माझा फोन झाला.
हं.
तर म्हटलं ताई मला काही देवाने कन्फ्युजन मध्येच टाकून ठेवलं. म्हटलं बापरे, 98 पहिलं झालं आणि मी उचललं नाही, तुमचा फोन लागला नाही, म्हटलं तुम्ही उचलला नाही म्हणून मी तिथेच ठेवलं, चालूच माझं स्विच वगैरे बंद नाही केले, इलेक्ट्रिक काटा चालूच, लाल वगैरे तसंच सगळं.
हं. हं.
म्हटलं 98 101 वर गेलं. मग नवनाथ ग्रंथाचं पारायण चालू होतं, मी नवनाथ ग्रंथांचं ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमाचा जप केला,
हं.
हं.
परत श्री स्वामी समर्थांचा, श्री गुरुदेव दत्तांचा, महालक्ष्मी देवीचं नाव जे पण मला जे जे आठवेल 3-3 वेळा मी ते नाव घेत घेत ते फुलपात्र मी उचललं, 101 101 भरलं 3 वेळा.
हं. हं. हं.
म्हणजे ते फुलपात्र ठेवलं की 101 यायचं.
हं.
आणि परत ना मी आणखीन देवाचं नाव ठेवायची, म्हणायची कन्फ्युजन नका मला करू आता, असं का करायला लागलायसा.
हं, हं. हं.
परत ना ते 100 ग्रॅम आलं.
अय्या! हे काय असं?
हा 98चं बघा 101 वर गेलतं, परत 101 झालं 3 वेळा, परत ना आणखीन ठेवलं, कन्फ्युजन नका करू म्हणून. मला मी एवढं पारायण करते, मला स्वामी खरंच व व्यवस्थित दाखवा की कोणती देवी माझी. तर परत ना 101, 100, 99. मग मी परत ना ना काय केलं, ताईंना स्क्रीनशॉट म्हणलं ते पाठवले होता. तर त्या ताईनी मला दुपारी फोटो पाठवला.
हं.
ताई म्हणे तांदळात मला काय दिसतंय का, झूम करून बघा. म्हटलं काहीच नाही दिसत मला. तर त्या बघत बघत फुलपात्रावर ताई डोळ्यांचे साक्षात्कार देवीने दिला.
हां. अरे बापरे!
हा डोळे बरोबर, डोळे आपले कसे डोळे असतात ना तसे डोळे फुलपात्रावर.
<unintelligible> हो. बापरे!
तो फोटो मी का दिला ताईंना पाठवून की 98 होतो आणि मी 1-1.5 तासाने ताईंचा फोन नाही लागला ना मला, त्या तेच ठेवलं होतं ना ते.
हां, हां, हां.
मी किचन मध्ये वरती आले ना आणि परत ना मला तांदूळ तर ठेवावे लागतील ना, आता सकाळचं ठेवायचं होतं.
बरोबर. हं.
ताईंचा फोन नाही झाला अजून, 12-12:30 वाजले, आता काय करायचं. 11 वाजता फोन लावला, ताईंनी उचलला नाही. परत ताईंचा फोटो पाठवला होता आणि त्या ताईंनी परत काय केलं, झूम करून बघितलं तांदळात काय दिसतंय, कारण त्यांच्या मुलांना पण मी फोनवर बोलत असताना, अरे मुलांना इकडे ये रे, इकडे ये रे, त्या मुलं दोघं पण बिचारे, त्यांची मुलगा आले, तुम्हाला डोळे दिसतात का, डोळे दिसतात का.
हं. <chuckles>
म्हटले नाही एवढं किती म्हणजे ह्यांना बापरे म्हटलं, एवढ्या तीक्ष्ण बघतात की त्यांना डोळेच दिसले.
हं. डिटेल बघितलं त्यांनी एकदम.
हा, आणि ते फुलपात्रवर ताई खालचा भाग जो फुलपात्राचा असतो ना स्टीलचा, हा, आणि ते नाक, ते मुखवटा वगैरे वरती कसं असतं टोप बघा देवीच्या वरती,
हां, हां, हां. हो, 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 हो.
चांदीचा टोप वगैरे घातलेला बघा असं तो आकार ते तर स्पष्टच दिसतात ताई, तुम्हाला मी फोटो पाठवते.
बरोबर. हां, हां. पाठवा, फोटो पाठवा. हां.
आणि मग मला ना मग परत ना आता काय करायचं, ताई म्हणे आता नका ताई तुम्ही कोल्हापूरचं देवाचं ठेवू, हीच तुम्ही देवी माना.
हां, बघा ताई.
असं पण बोलल्या नाही तर त्या म्हणे बाई कन्फ्युजनच आहे, पहिलं 98 भरलं, परत ना तुमचं तसंच ठेवलं चालू मध्ये, तुम्ही वरती किचन मध्ये गेला म्हणताय, तर परत 101 वर आलं, परत ना 100 99, कन्फ्युजन का करायला लागल्या देवी, असे का करायला लागल्या.
हं.
मग म्हणे राहू द्या केंजळे दादांना फोन करून.
हं.
म्हटलं केंजळे दादांचं एकतर आता फोन कमी म्हणजे घेतात ना ते संध्याकाळी, तर म्हटलं जाऊ द्या.
हो, हो.
मग मी गावी गेले होते ना, ज्योतिबाचे गुरव आले होते.
हं. हां, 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 हां.
ज्योतिबाचे गुरव येतात ना धान्य मागायला गावी गावी, ते त्यांचं ते आमच्या घरी आले होते ना, तर मी त्यांना फोटो दाखवला की मला असं कुलदेवी वगैरे म्हणजे माहित नाही वगैरे, म्हणून मी ना असं हे केलं, मला तांदळावर करायला सांगितलं.
बरोबर. हां, हां. हं.
तसं तर मला औंधची देवी सांगितलं म्हटलं यमाई, पण तरी पण एक 3.5 शक्तिपीठांमधली विचारलं होतं मला की तू ती कुठली माहिती नाही का.
हं. हं, हं.
म्हटलं माहित नसलं तर तुळजापूरची तर पूर्ण संपूर्ण म्हणतात ना महाराष्ट्र आणि देवी.
हं. बरोबर, हो.
तुळजापूरची. तर म्हटलं तसं पण घरचे मान्य व्हायला पाहिजेत ना. मी स्वामींचं करते म्हणून ते कसं काय? सगळे म्हणाय पाहिजेत ना जाऊया वगैरे. आता आम्ही अक्कलकोटला गेलो तर आपण जातोयच कुठल्या पण देवाला, पण एक कुलदेवीचं घरात होणं हे चांगलं असतंय ना.
बरोबर. फार चांगलं असतं. हो, खरं आहे.
हां, तर मग मी ज्योतिबाच्या गुरुवांना मी सगळं असं तांदळाचं जे मी केलेलं सगळं पूर्ण सांगितलं ना, ते म्हटले की ती देवी म्हणते की कन्फ्युजनमध्ये तुम्हाला टाकलं की 99 भरतंय, कधी 100 भरतंय, 101 भरतंय, तूच मान मला आता.
हं. ओह! बघा.
तुम्ही हां, परत अजून एक ठिकाणी असंच ते देवाचं वगैरे बघतात का, तर तिथे विचारलं तर त्यांना पण दाखवलं, तर ते म्हणे की अभिषेक करा, मान सन्मान करा तुळजापूरच्या देवीला आणि त्याच देवीला तुम्ही आता चालू करा मानायला.
हं. ओह! बघा.
आणि किती छान त्या ताईंना जर मी फोटो दिला नसता तर मला काहीच कळलं नसतं.
काहीच कळलं नसतं. खरं आहे. पण म्हणजे त्या ताईंची केवढी कमाल ना, किती निर्भय म्हणजे ते स्वामींनीच बुद्धी दिली हो ताई.
हो ना, तेच तर. आणि माझं पारायण चालू होतं ना नवनाथ ग्रंथांचं, तर त्या ताईंचं श्रीपाद श्री वल्लभांचं होतं.
हां.
तर ते म्हणे की ताई काय हा संकेत, माझ्या उजव्या हाताला तिथे हळदी कुंकू नव्हतं, काही नव्हतं, माझं पुस्तक फक्त होतं. म्हणे माझ्या हाताला थोडासा ज्योतिबाचा गुलाल आणि थोडंसं कुंकू लागलेलं होतं.
हं. ओह! अच्छा.
त्याच दिवशी माझ्या घरी गुरुवारीच बघा, आज 8 दिवस बघा, ज्योतिबाचे म्हणजे गुरव येतात ना, ते माझ्या मम्मीकडे सकाळ सकाळचे आले होते 8 वाजता.
हं. हं. बापरे! बघा.
आणि त्याच दिवशी ताईंचं मला बोलणं म्हणजे झालेलं होतं ना, तर त्या माझ्या
बोललं मला. <chuckles> म्हणजे योग बघा कसे.
हा ज्योतिबाचा गुलाल असतो ना, गुलाबी गुलाबी म्हणे तो पण म्हणे काय माहिती काय संकेत आहे तुमचा आणि माझं काय इथे हे आहे, तुमचं नवनाथ ग्रंथाचं पारायण, माझं श्रीपाद श्री वल्लभांचं पारायण.
हो, हो. माहिती आहे ना. हो. हं. पण कसं लगेच संकेत दिले, दाखवून दिलं म्हणजे तुमचं सगळं कन्फ्युजन क्लिअर करून टाकलं बघा.
हा हा तेच तर म्हटलं काय माहिती बघा ना त्यांना कसं, आणि त्यांनी जर तांदूळ मी नसतं म्हणजे त्यांना पाठवलेच नसते तर त्यांनी कसं बघितलं असतं आणि मला काहीच कळलं नसतं ते.
बरोबर आहे. खरं आहे.
एकदम डोळे तर बिलकुल असे स्पष्ट, छोटा पण मुलगा सांगून देईल की हे डोळे आहेत अहो, एवढे छान ते डोळे आलेत त्याच्यात.
ओह!
फुलपात्र.
मला नक्की पाठवा ताई तो फोटो.
आणि हा अनुभव ह्यासाठी मी शेअर केला की म्हटलं की कुणाला कुलदेवी माहित नसेल तर ह्यांनी तांदळावरती पण करू शकतात की देवीचं नाव घेऊन.
बरोबर आहे. हो.
मंगळवारी केलं का नाही, शुक्रवारी ते हे करायचं, वजन करायचं, आणि जर वाढले तर परत ना नाही
कधी करायचं कधी? ताई करायचं कधी म्हणालात?
कधी पण करा, मंगळवार शुक्रवार कधी पण करा, फक्त देवीचा वार मंगळवार शुक्रवार करा.
आणि बघायचं दुसऱ्या दिवशी.
नाही नाही, 3 दिवसांनी, मंगळवारी केलं की शुक्रवारी मोजायचं.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
आणि जर वाढलं तर परत नाही करायचं, दुसऱ्यांदा नाही करायचं.
ओह!
100 ग्रॅमचे जास्त झाले ना तर ते तिथेच ते भांड ठेवायचं, कारण ते हलवायचं नाही भांड, ज्याच्यातनं तुम्ही तोलताय ना ते 100 ग्रॅम वजन करताय ना ते भांड तिथेच ठेवा, कारण मी जरा फसले ना ते प्लेटमध्ये.
हां, हां. हां, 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 हां.
दोन एकसारख्याच प्लेट आहे त्या पण म्हणजे बरोबरच घेऊन आलेली होती, पण ते बनवताना कंपनीमध्ये त्यांच्या 19 हां, फरक पडला 1-2 ग्रॅम आहे.
फरक पडतो.
मग कशाला म्हटलं कन्फ्युजन आपण नको. आपल्याला वाटलं की 104 भरलं पहिलं. पण दुसऱ्यावर मी त्या ताईंना विचारायला पाहिजे होतं, तर त्या ताई म्हणे की "कशाला ताई ठेवलं आता महालक्ष्मीचं, तेच मानायचं होतं."
हं.
मग मी म्हटलं, "ताई आता दुसऱ्यांदा माझं असं झालं की एकदम लक्षात आलं की 2 प्लेटांची गडबडी बघायला पाहिजे आहे का बरोबर, तर मग मी म्हणेन की ती देवी. तर नाही प्लेटच गडबड आहे, तर मग कशाला मी माफी मागितली देवीची आणि दुसऱ्यांदा ते तांदूळ ठेवलं ताई आणि तर ते साक्षातच बरोबर डोळेच दिले देवाने.
हां. हं.
म्हणजे तू कशाला आता त्या 17 देवांची नावं घेत बसतेस.
<chuckles> हां.
आणि मग तुळजापूरची पहिली सुरुवात तुळजापूरचंच केलं होतं, तर तुळजापूरच्या देवीनंच मला साक्षात्कार दिला.
बघा ना ताई किती कमाल हो. म्हणजे ही काय साधी गोष्ट आहे का सांगा मला?
हां, मला म्हणजे एक मला खूप दिवसापासून कारण बघा पहिलं काही आपल्याला म्हणजे माहिती नव्हतं एवढं. स्वामींचं करायला लागल्यापासून ना खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्या.
बरोबर, बरोबर.
काही एवढं माहिती नव्हतं. पूजापाठ तर प्रत्येकाच्या घरात चालते.
नाही, स्वामींमुळे ना बऱ्याच गोष्टी म्हणजे आपले बरेच प्रश्न आहेत ना ताई, ते सॉल्व्ह होऊन जातात अगदी.
हां.
म्हणजे कुठे आपलं टेन्शनच राहत नाही.
<unintelligible> सगळं म्हणजे खूप छान असं मुलांना पण आणि शिकवायला पण आपल्याला चांगलं, की पहिलं कसं म्हणायचं, "अरे तो आपल्यावर जळतोय, त्याचं कधीतरी काहीतरी देव करेल वगैरे." पण आता असं वाटतं, की अरे त्याचं नाही काही वाईट व्हायला पाहिजे, त्याला चांगली बुद्धी द्या.
हां, कसं बोललात?
तसं मुलांनाही शिकवता येतं ना, की अरे असं नाही आपण त्या मुलाला म्हणायला पाहिजे, की त्याला काही म्हणू नको, मित्राला वगैरे तू काय बोलू नको कुणाला.
बुद्धी चांगली द्या. हं. हं.
त्याचं पण असं म्हणजे त्याला चांगली बुद्धी द्या. म्हणजे आपल्यामुळे मुलांना पण शिकवता येतं.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
कारण काही किती
किती छान सांगताय ताई तुम्ही, किती छान सांगताय.
नव्हे किती म्हणजे आपल्यामुळे म्हणजे आई-वडिलांनी जर हे सगळं प्रसंग म्हणजे जे पण आपल्यावरती झालेले असतात, ते मुलांना आपण सरळ सांगतो वगैरे, तर मुलंही ते संस्कार घेतात ना मग.
हो.
आणि स्वामींच्यामुळे इतकं छान माझे मी पहिले तुम्हाला बोलले होते बघा सुरुवातीला, की मला ना हसत होते घरातली.
अगदी बरोबर आहे. <chuckles> अच्छा, हो का? <chuckles>
वेडी झाल्या मम्मी, वेडी झाल्या, ती स्वामी समर्थांचं सारखं करते, उगीचच आपले स्वामी स्वामी करते. आणि आता म्हणजे माझा मुलगा स्वतः तो प्रदीप दादांच्या इथे सेवा घेतली, तेथून त्याला जॉब लागली.
हं.
परत केंजळे दादा भेटले, तेथून त्यांनी पण सेवा दिली, बेंगलोरला गेला. परत आता बाहेरची पण त्यांना सेवा पाहिजे, पुण्याला म्हटला पण त्याला बाहेरचं भेटलं.
हं. बघा ना.
छोट्याने पण म्हणजे असं सगळ्यांनी, मिस्टर पण त्यांना पण सांगितलेली प्रदीप दादांनी, ते पण आपलं काही जास्त काही म्हणजे घेत नाहीत कोणाकडून.
हं.
दादा बोलले हे हे मंत्र बोला आणि स्वामींचे एक माळ करा आणि 5 वेळा तारक मंत्र बोला, नाही 1-2 वेळा बोला. पण तेवढी का विना 5-10 मिनिटं देवापाशी रोज ते शॉपमधून आले ना की ते त्यांची सेवा करतात.
हं. हं. अरे वाह! बघा.
आणि संडेला फक्त ते टीव्ही पाहतात. ते म्हणे संडेला मी देवाला सांगितले की आजची सुट्टी.
<laughs>
ते सोमवार ते शनिवार करतात, पण करतात.
केलं पाहिजे. जसं जमेल तसं करा. माझं तर हेच म्हणणं आहे. आता तर फॉरेनच्या आपल्या ताईंनी बघा USAच्या ताई होत्या.
हां.
त्यांनी सांगितलं नाही का किती त्यांनी सरळ साधी त्यांच्या सोयीनुसार केलं.
हां.
पण आलं ना त्यांना त्याचा रिझल्ट येतोच.
हां, नाही माझ्या घरात ना कोणीच करत नव्हतं, पण आता माझी पूर्ण फॅमिली स्वामींचे म्हणजे करते आणि स्वतःहून त्यांनी केंद्रे दादांकडून सेवा मागितली. मी नाही म्हटलं होतं तुम्ही घ्या घ्या वगैरे. आता हे कशाला मी म्हणू, मी माझं मी घेते करते मुलांसाठी, आईचं फळ मुलांना भेटतंच.
भेटलंच. कसं बोललात?
पण स्वतःहून मागितली सेवा मला द्या म्हणून. आश्चर्य म्हणजे की दादांनी त्यांनाही दिली, तुझ्या मम्मीला पण जास्त खरं तुम्ही जेवढी होईल तेवढी करा तुमचं ऑफिसचं काम करून आणि मम्मी करू द्या मग.
हं. बरोबर. <chuckles>
हा सगळ्या पुरा म्हणजे मुलांची इच्छा. एक तेवढी थोडंसं मुलाचा प्रॉब्लेम झालाय, त्याचा मी अनुभव नंतर शेअर करणार आहे.
हं.
खूप सुंदर असेल तो माझा अनुभव.
नाही, त्याचं पण तुमचं सक्सेस होईलच बघा. सगळे तुमचे कामं व्यवस्थित होतील ताई.
तो पण दादा बोलले की त्याच्या नशिबातच ते नाही आणि त्याच्या नशिबात खूप छान मोठं लिहिलेलं आहे, त्यामुळे आता त्या मार्गावर आहे आम्ही.
हं.
आणि प्रचिती आली की मग तुम्हाला शेअर करणार नक्कीच.
हां. नक्की, नक्की. तुम्ही शेअर लवकरच कराल ताई बघा.
हा अनुभव आहे ना, हा सगळ्या म्हणजे ज्यांना कुलदेवीचं माहित नसेल तर मलाही त्या ताईंनी सांगितलं, तसंच मी पण तुम्हाला सांगते, तर हे अनुभव ऐकतील तर ज्यांना कुलदेवी माहित नसेल तर त्या करू शकतात ताई.
बरोबर, बरोबर. खूप छान ताई, म्हणजे इतकी मोठी माहिती दिली ना तुम्ही, खूपच सुंदर.
की आपल्या लक्षात
म्हणजे हे सगळ्यांचे प्रश्न जे काय आहेत आता मनामध्ये ते सॉल्व्ह होऊन जातील ना ताई?
मला पण असं म्हणजे त्या ताईंनी सांगितल्यानंतर म्हटलं मला नाही ताई ध्यानात राहणार की आता प्रत्येक कुलदेवीचं कसं ध्यानात राहणार म्हटलं, तुळजापूरच्या देवीचं म्हणजे कुंकू वगैरे कुणाचं मोठं कुणाचं कशी ते डोळे असतात, काही आपल्याला आठवणार नाही म्हटलं.
बरोबर.
महालक्ष्मीचं वगैरे स्वप्नातलं सकाळी उठलं की ते घरातलं काम असते आणि ते कधी ध्यानात ठेवायचं, पहिले येत होतं स्वप्न सगळं.
हं.
तर घरातली म्हणायची तुलाच कसं देव, मग मी स्वामींना रोज प्रार्थना करायची मला नका स्वप्न देऊ आता, हो मला नका तुम्ही, म्हणजे मी बोर होत होती दिवसभर.
<chuckles>
मग ते म्हणायचे कधी मामाकडे जाते कधी मम्मीकडे जातेस, तर स्वप्नात कुठं कुठं भेटून येते सगळ्यांना.
<chuckles>
<laughs> तू नको आपलं स्वप्न आम्हाला सांगत जाऊ, आम्हाला नाही ते येत आणि तुलाच कशी. मी स्वामींना रोज बोलत होते मला नको स्वप्न वगैरे देत जाऊ, मला आपलं मस्तपैकी झोप आपली येऊ द्या आणि नका स्वप्नात येऊ.
हं.
हा म्हणजे काही पण कुठलं पण येतंय हो, भीती वाटते मग.
हं. बरोबर, हो. खरं.
नाही आता इतकं छान सांगितलं ना की म्हटलं मला अहो ताई खरंच नाही देवी दिसणार स्वप्नात वगैरे आणि मी परत तुम्हाला आणखीन कन्फ्युजन मला होईल. तर म्हणे ताई तुम्ही असं करा, मी तांदळाचं असं मला सांगितले, तुम्ही तसं कराल का, तर म्हटलं ते भारी.
हां, ते फारच सुंदर झालं. म्हणजे कसं आता कोणालाही असा प्रश्न पडला, की त्या हे करू शकतात, आपली कुलदेवता कशी शोधायची, कोणती परफेक्ट आहे.
हो. हा.
फार सुंदर.
आता देवीला का नाही आपण मान सन्मान अगदी मनापासून मानणार आहे, तर त्या देवीनं साक्षात दिल्यानंतर तीच देवी मानायची मग आपण.
अगदी बरोबर आहे. हं.
आता कोणी सांगणार नाही आपल्याला तर काय करायचं सांगा ना, आपल्याला तर त्या देवीचं करायचंय.
करायचंय. खरंय, खरंय. खूप सुंदर ताई. मी शेअर करते आणि ते मला फोटो पाठवा हां ताई.
हो हो हो, पाठवते पाठवते.
हं. श्री स्वामी समर्थ ताई.
हो. समर्थ.